नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्व ऐकत आहात Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. लक्ष्मणशास्त्री जोशी यांचे संस्कृत भाषेवर प्रभुत्व होते. हिंदू धर्माचा त्यांनी सखोल अभ्यास केला होता. त्यांचा जन्म 27 जानेवारी 1901 रोजी धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे झाला. वेद, उपनिषदे, रामायण, महाभारत इत्यादी शास्त्रांवर ते अधिकारवाणीने बोलू शकत. हिंदू तत्त्वज्ञान त्यांनी चांगल्या प्रकारे अवगत केले होते. लक्ष्मणशास्त्री जोशी यांची ओळख मुख्यतः मराठी विश्वकोशाचे शिल्पकार अशी असली तरी ती ओळख अपुरी म्हणावी लागते. त्यांच्या व्यक्तिमत्वाला अनेक पैलू थोर होते. स्वातंत्र्य सैनिक, साहित्यिक, समाजसुधारक, हिंदू धर्माचे आणि संस्कृतचे गाढे अभ्यासक अशी अनेक विशेषणे तर्कतीर्थाच्या नावापुढे लावणे शक्य आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचे बिरुद म्हणजे त्यांनी मिळवलेली तर्कतीर्थ ही पदवी. हिंदू धर्माच्या अभ्यासासाठी ते वयाच्या 14व्या वर्षी घराबाहेर पडले आणि सातारा जिल्ह्यातील कृष्णाकाठच्या वाई येथे स्थायिक झाले. त्यांच्या तारुण्यात महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्याची चळवळ ऐन भरात होती. त्या काळातील संवेदनशील तरुणांच्या ज्या भावना असत त्याच भावना तर्कतीर्थांच्याही होत्या. त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. वयाच्या 29व्या वर्षी म्हणजे 1932 साली त्यांना तुरुंगात जावं लागलं. या वयापर्यंत तर्कतीर्थांनी संस्कृत भाषेवर उत्तम प्रभुत्व मिळवलं होतं. हिंदू धर्माचा त्यांनी सखोल अभ्यास केला होता. चारही वेद, उपनिषदे, रामायण, महाभारत इत्यादी शास्त्रावर ते अधिकारवाणीने बोलायला लागले होते. हिंदू तत्त्वज्ञान त्यांनी चांगल्या प्रकारे अवगत केले होते. आचार्य विनोबा भावे जेव्हा केवलानंद सरस्वती यांच्याकडून ज्ञान प्राप्त करण्यासाठी वाई येथे मुक्कामाला होते, तेव्हा तर्कतीर्थाचा विनोबांजी बरोबरचा सहवास वाढला. विनोबांजींनी त्यांना इंग्रजी शिकवले. त्याच दरम्यान एक घटना घडली. महात्मा गांधींचे पुत्र देवीदास यांचा सी राजगोपालचारी यांच्या मुलीशी आंतरजातीय विवाह करण्याचा मनोदय होता, पण हिंदू पंडितांचा त्याला विरोध झाला. हा पेच सोडवण्यासाठी तर्कतीर्थांना पाचारण करण्यात आले. त्यांनी आपल्या तर्कबुद्धीची चुणूक दाखवून असे विवाह हिंदू धर्माविरुद्ध नाहीत हे पटवून दिले. त्यामुळे गांधीजींनी खुश होऊन त्यांना लठाचे विधी करण्याचा मान दिला. देशाच्या स्वातंत्र्यानंतर तर्कतीर्थांना अनेक पुरोगामी बुद्धवाद्यांचा सहवास लाभला. M. N. Roy हे त्यापैकीच एक. 1951 साली सरदार वल्लभभाई पटेल यांनी सोरटी सोमनाथांच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे ठरविले. जीर्णोद्धारानंतर मंदिर अस्पृश्यांसहित सर्वांना खुले करण्यात येणार होते. नेमके याच गोष्टीमुळे काशीच्या कर्मठ पंडितांनी मूर्ती प्रतिष्ठेचे धार्मिक विधी करण्यास नकार दिला. या काळातही तर्कतीर्थांनी आपल्या तर्कशुद्ध बुद्धीने पंडितांना पटवून दिले की असे करण्यात कोणताही धर्मलोप नाही, उलट हाच खरा हिंदू धर्माचा विचार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊन 1951 साली त्यांनी पुणे विद्यापीठात 6 प्रदीर्घ व्याख्याने दिली. या व्याख्यानावर आधारित वैदिक संस्कृतीचा विकास हा ग्रंथ त्यांनी लिहिला. या ग्रंथाद्वारे त्यांनी भारतीयांना वैदिक धर्मावर आधारित जीवनशैलीचा अंगीकार करण्याचे आवाहन केले. भौतिक सुख आणि अध्यात्म यांच्या कात्रीत भारतीय समाज सापडला आहे, त्यामुळे तो गोंधळलाही आहे, असे त्यांनी अतिशय तर्कशुद्ध रीतीने प्रतिपादन केले. हा ग्रंथ अतिशय प्रभावी झाला. 1955 साली या ग्रंथाला साहित्य अकादमीचा पुरस्कार लाभला. अर्थातच त्यांचे विचार काही कर्मठ पंडितांना पटण्यासारखे नव्हते. त्यामुळे तर्कतीर्थांना अशा तथाकथित पंडितांच्या वर्तुळात स्थान नव्हते. पण महाराष्ट्राचे द्रष्ट नेते यशवंतराव चव्हाण यांनी मात्र तर्कतीर्थाच्या विचारांवर संपूर्ण विश्वास टाकला. 1960 साली दोन अतिमहत्वाकांक्षी प्रकल्पांचे काम तर्कतीर्थांवर सोपविण्यात आले. पहिला म्हणजे मराठी विश्वकोशाची निर्मिती, तर दुसरा धर्मकोशाची निर्मिती. ही दोन्ही कामे अतिशय अवघड अशी होती. विश्वकोश आणि धर्मकोश यासारख्या ग्रंथाची निर्मिती करण्याचे काम त्यांच्यावर सोपविण्यात आले. त्याचे कारणही तसेच होते. त्यांनी त्याआधी सुद्धा अनेक महाकाय ग्रंथ लिहिले होते. शुद्धी सर्वस्वम हा त्यांनी लिहिलेला पहिला ग्रंथ संस्कृत भाषेत होता आणि तो 1934 साली प्रकाशित झाला. त्याच वर्षी त्यांनी धर्ममोक्ष या ग्रंथाचे 1800 पानांचे 6 अध्याय लिहिले. हिंदू धर्माची समीक्षा, वैदिक संस्कृतीचा विकास, आधुनिक मराठी साहित्याची समीक्षा इत्यादी अनेक उत्तम उत्तम ग्रंथांची निर्मिती करून त्यांनी मराठी भाषेतील साहित्य समृद्ध करण्यात मोलाचा वाटा उचलला. त्यांनी 18 प्रमुख उपनिषदांचे मराठीत भाषांतरही केले.
प्राचीन वैदिक धर्माचे समर्थक असूनही तर्कतीर्थ यांना वास्तवाचे भान होते. आधुनिक शास्त्रे, इंग्रजी भाषा, भारताची औद्योगिक प्रगती याबाबत त्यांचे विचार अतिशय पुरोगामी होते. त्यामुळे तर्कतीर्थ हे अनेक जणांचे प्रेरणास्थान राहिले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया लक्ष्मण शास्त्री यांची धर्मसुधारणातील कामगिरी. नारायण शास्त्र्यांनी संन्यास घेतल्यानंतर लोक त्यांना स्वामीजी म्हणू लागले. स्वामीजींनी वेद व वेदांगे यांचा तपशीलवार अभ्यास केला होता. सनातन वैदिक धर्माचा त्यांना अभिमान होता. मात्र स्वामीजी कर्मठ सनातनी नव्हते. धर्म हा परिवर्तनशील आहे, तो स्थिर नाही, कालक्रमानुसार त्यात बदल झाले पाहिजेत असे त्यांचे मत होते. स्वामीजींची ही सर्व मते लक्ष्मण शास्त्री यांना पूर्ण मान्य होती. प्राचीन शास्त्रामध्ये सर्व धर्म सुधारणांना वाव मिळू शकतो अशी त्यांची खात्री होती. विधवा विवाह, प्रौढ विवाह, अस्पृश्यता निर्मूलन अशा अनेक सुधारणांना धर्मशास्त्राचा विरोध नाही असे या दोघांनी हिरिरीने दाखवून दिले. त्या काळी धार्मिक परिषदा भरवल्या जात. तेथे परंपरावादी शास्त्री आणि सुधारणावादी शास्त्री यांच्यात कडाडून भांडणे होत. सभा उधळली जाण्याचा प्रसंग येई. धर्माचा निर्णय करणे साध्यासुध्या माणसांचे काम नाही असे सनातन्यांचे म्हणणे होते. त्यावर मात करण्यासाठी स्वामीजी, शास्त्रीजी, कोकजे शास्त्री आणि नागपूरचे भाऊजी दप्तरी यांनी धर्मनिर्णय मंडळ नावाची संस्थाच काढली. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मण शास्त्री यांचे अस्पृश्यता निवारणमधील कार्य. 1932 साली गांधीजींनी अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ हाती घेतली. स्वामीजी व शास्त्रीजी दोघांचेही ठाम मत होते. धर्मशास्त्रात अस्पृश्यतेला आधार नाही. गांधीजींनाही हे मत मान्य होते. अनेक सनातनी शास्त्री मंडळींशी लक्ष्मण शास्त्रींचे वाद झाले. धर्मशास्त्रात अस्पृश्यतेला आधार नाही अशा आशयाचा जाहीरनामा तर्कतीर्थांनी तयार केला व तो गांधीजींनीही हरिजनमध्ये प्रसिद्ध केला. अस्पृश्यांच्या मंदिर प्रवेश हाही वादाचा मुद्दा होता. त्यासाठी सत्याग्रही झाले. शास्त्रीजींना हे मान्यच होते की अस्पृश्यांना देवळात जायचा अधिकार आहे. पुढे 1951 साली सौराष्ट्रातील सोमनाथाच्या भग्न मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. हे काम करणाऱ्या समितीने देऊळ दलितांसाठी खुले ठेवले जाईल असा ठराव केला होता. त्यामुळे सोमनाथांच्या परंपरेने आलेल्या पुरोहित मूर्तीच्या प्रतिष्ठापनेस नकार दिला. असा भ्रष्टाचार त्यांना मान्य नव्हता. तेव्हा स्वामीजी आणि शास्त्रीजी सोमनाथाला गेले. त्यांनी पूर्वीची यथाविधी स्थापना केली. धर्मसुधारणेच्या बाबतीतील पाठशाळेचे सैद्धांतिक कार्य म्हणजे धर्मकोशाचा प्रकल्प. वैदिक धर्म हा परिवर्तनशील आहे हे दाखवण्यासाठी प्राचीन धर्मग्रंथातील वचनांची कालमानानुसार यादी करून धर्माच्या निरनिराळ्या उपांगात, उदाहरणार्थ 16 संस्कार, कसे बदल होत गेले ते सिद्ध करायचे. 1930 साली नारायण शास्त्री यांनी प्रकल्पांचा आराखडा तयार केला. तर्कतीर्थांनी त्यांच्या मृत्यूपर्यंत या अवाढव्य कोशाचे 18 भाग प्रसिद्ध केले. अजूनही हे काम चालूच आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया तर्कतीर्थांची सर्वगामी विद्वत्ता. शास्त्रीजींनी स्वातंत्र्य लढ्यात उत्साहाने भाग घेतला. 1930 साली आणि 1942 साली ते तुरुंगात गेले.
तर्कतीर्थांनी इंग्रजीचे पद्धतशीर शिक्षण घेतले नव्हते. स्वतःच्याच प्रयत्नांनी ते इंग्रजी वाचण्यास शिकले. तुरुंगात असताना त्यांनी मार्क्सच्या तत्त्वज्ञानाचा त्यांच्या मूळ ग्रंथावरून अभ्यास केला. त्यातून हिंदू धर्माची समीक्षा व जडवाद हे त्यांचे ग्रंथ 1941 साली प्रसिद्ध झाले. मार्क्सवादी दृष्टिकोनातून त्यांनी केलेली हिंदू धर्माची परखड समीक्षा त्याकाळी फार गाजली. 1951 साली शास्त्रीजींचा वैदिक संस्कृतीचा विकास हा विख्यात ग्रंथ प्रसिद्ध झाला. भारतातील नृत्य, गायन, शिल्प, चित्र या कला, व्याकरण, काव्य यासारख्या विद्या, विज्ञान, रसायन, गणित, खगोल ही शास्त्रे यांची बीजे वैदिक संस्कृतीत आढळतात. अवैदिक संस्कृती होती खरी, पण नंतर ती वैदिक संस्कृतीत सामावून गेली, असे शास्त्रीजींचे प्रतिपादन आहे. हा एक अलौकिकच ग्रंथ म्हणावा लागेल. साहित्य अकादमीने पुरस्कार देऊन या ग्रंथाचा गौरव केला. खेरीज साहित्य, समीक्षा, इतिहास, धर्म, प्राच्यविद्या आणि समाजशास्त्र अशा विषयांच्या विद्वत परिषदांना उपस्थित राहून त्यांनी आपले चिंतन वेळोवेळी पंडितांच्या समोर मांडले. शासन, विद्यापीठे, साहित्य परिषदा आणि आंतरराष्ट्रीय संस्थांनी त्यांचा गौरव केला. ते साहित्य संमेलनाचेही अध्यक्ष झाले. शासनाने त्यांना PadmaVibhushan 1976 मध्ये व PadmaVibhushan 1962 मध्ये हे किताब दिले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया तर्कशास्त्रांचा मराठी विचार विश्वाचे नेतृत्व. महाराष्ट्र शासनाने मराठीतील साहित्य व्यवहाराला आर्थिक सहाय्य देण्याच्या हेतूने मराठी साहित्य संस्कृती मंडळाची स्थापना केली. त्याचबरोबर अद्ययावत ज्ञानकोश निर्माण करावेत म्हणून विश्वकोश मंडळ स्थापन केले. या दोन्हींचे अध्यक्षपद शास्त्रीजींनी भूषविले. या संस्थांमुळे मराठी विचारवंतांना एकत्र येण्यासाठी व्यासपीठ मिळाले. शास्त्रीजींचा दीर्घ अनुभव, प्राचीन विद्या व आधुनिक शास्त्रे आणि तत्त्वज्ञान यांचा प्रचंड अभ्यास, त्यांचे आकर्षक व्यक्तिमत्व व वक्तृत्व आणि ही अधिकारपदे यामुळे मराठीतील विचारविश्वाचे नेतृत्व त्यांच्याकडे आले आणि पुढे 30 वर्षे त्यांनी हे तपश्चर्यापूर्वक सांभाळले. चर्चेला उत्तम माध्यम म्हणून नवभारत हे मासिक त्यांनी चालवले. कितीही जटिल मुद्दा चर्चेला असो, तर्कतीर्थांनी केलेला समारोप सर्वांचे समाधान करून जाई. शास्त्रीजींच्या ठिकाणी प्रथमदर्शनी परस्पर विरोधी वाटावेत अशा गुणांचा मनोज्ञ मिलाप दिसून येई. त्यांनी धर्मशास्त्राचा दांगडा अभ्यास केला, पण धर्मशास्त्राविषयी श्रद्धा बाळगली नाही. मार्क्सवादाच्या सिद्धांतातील गुंतागुंतीची समजूतदार चर्चा ते करीत, मात्र भारतातील अध्यात्म हेच श्रेयस प्राप्त करून देते असा विश्वास होता. राजकारणाच्या धक्काधक्कीत त्यांनी भाग घेतला आणि कठोर विरोधाला ते सामोरे गेले. तरीही यातून आपणास काही साधायचे आहे असा हव्यास त्यांनी बाळगला नाही. 20व्या शतकातील वैचारिक घडामोडींचा साक्षेपी अभ्यासक या भूमिकेतच ते शेवटपर्यंत वावरले.
विद्यार्थी मित्रांनो, TarkatirthLaxmanshastriJoshi यांचा मृत्यू 27 मे 1994 मध्ये झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.